नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता बँकेमध्ये जमा. बावीस जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वा पैसे भेटणे सुरू झालेले आहे. तर व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला हे समजेल की बावीस जिल्हे कोणकोणते व कोणकोणते क्षेत्रे शेतकरी यासाठी पात्र आहे. आपल्याला माहीतच आहे की पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण झालेले असून नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा लवकरच वितरित होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर हा हप्ता कधी वितरित होणार व तसेच हा हप्ता किती रुपयाचा मिळणार, यामध्ये मा मागील व चालू असे दोन्ही हप्ते एकत्रच मिळणार का व हे बावीस जिल्हे कोणकोणते, आपण सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचपूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तसेच मी व्हिडिओच्या शेवटीला कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकारने आत्ताच पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित केला. तसेच सर्व शेतकऱ्यांचा आता लक्ष नमो शेतकरी योजनेकडे लागलेले आहे. आपल्या सर्वांना वाटले होते की पी एम किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळेल, पण तसे झाले नाही. पण आता नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा संपली. या सहाव्या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे. जवळपास यामध्ये त्र्याण्णव लाख शेतकरी या योजनेची प्रतीक्षा बघत आहे, परंतु शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा करायचे काम नाही. लवकरच या हप्त्याचे वितरण होणार आहे. या संदर्भाची माहिती केंद्रीय अर्थसंकल्प देण्यात आलेली आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे नुकतेच केंद्रीय अर्थसंकल्प अधिवेशन पार पडले, तर या अधिवेशनादरम्यान यावर घोषणा झालेली आहे. दिनांक दहा मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचे अर्थसंकल्प सर्वांसमोर सादर केले. तरी या अर्थसंकल्पासाठी शे अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष असे काही घोषणा झालेले नाही. सर्वांचे लक्ष होते की कर्जमाफीवर या संदर्भात काहीतरी होईल, तर कर्जमाफीवर झालेले आहे. मी ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमो शेतकरी योजनेमध्ये वाढ झाली याची अधिकृत घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान योजना ठरलेली आहे. शेती ही निसर्गावर अवलंबून असते. पाऊस, वारा यामुळे शेती पिकाचे अतिशय नुकसान होत असते. तर त्याचमुळे शेतकऱ्यांना थोडा आर्थिक हातभार लागावा यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना चालू केलेली आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आढावा घेतलेला आहे. तर त्यांनी सांगितले की एप्रिल किंवा मे महिन्याच्या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या योजनेचे पैसे शेतकऱ्यांना वितरित वितरित केले जाईल. तर हा या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे. तर हा हप्ता दोन हजार रुपये आता तीन हजार रुपये देण्यात येणार आहे येण्यात देण्यात येणार आहे. तर पुढील हा हप्ता तीन हजार रुपयाचा असणार आहे. त्या संबंधीची अशी अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे एक मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अशी अधिकृत घोषणा केलेली आहे. त्यांनी त्या संबंधीच्या सूचना अधिकाऱ्यांना सुद्धा दिलेल्या आहे. तर मी तुम्हाला सु व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणले होते की कर्जमाफी संदर्भात आपण काहीतरी बघणार आहोत.
तर या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीवरून कसलीही चर्चा झालेली नाहीये व शेतकऱ्यांच्या हिताचे सुद्धा निर्णय घेण्यात आलेले नाहीये. पण कर्जमाफीवर आज अरबी समुद्र येथे आंदोलन होणार आहे. अरबी समुद्रात सातबारे, कापूस, सोयाबीन हे बुडवून आंदोलन होणार आहे. या संबंधीचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तरी त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, आपण तो व्हिडिओ बघून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.